अठ्ठावीस जून रोजी वॉटर फॉर पीपल इंडिया ट्रस्टतर्फे चिखलदरा तालुक्यातील मेमना गावाला संपूर्ण पाणी पुरवठा योजना तालुक्याचे गटविकास अधिकारी जयंत बाबरे, ग्रामसेवक अश्विन येवनाते, पाणी वापर समिती मेमना आणि गावकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये गावाला हस्तांतरित करण्यात आली. मेमना हे गाव पूर्वी आमझरी ग्रामपंचायतमध्ये होते, परंतु दोन हजार एकोणवीस साली संरक्षित व्याघ्र प्रकल्पामध्ये आल्याने पुनर्वसन होऊन चिखलदराच्या पायथ्याशी प्रस्थापित झाले. सदर गावाला पिण्याचे स्वच्छ पाणी उपलब्ध करून देण्याकरिता Water for People India Trust संस्थेचे कोलगेट डी वॉटर इनिशिएटिव्ह प्रकल्पांतर्गत संपूर्ण पाणी पुरवठा योजना राबविण्यात आली असून एकूण पंचेचाळीस घरांना नळजोडणीद्वारे घरोघरी पिण्याचे पाणी उपलब्ध करून देण्यात आले. गावाला उपलब्ध झालेल्या पाण्याचा वापर योग्य पद्धतीने करावा आणि जलबचत करण्याचे आवाहन गटविकास अधिकारी जयंत बाबरे यांनी गावकऱ्यांना केले. तर आपल्या तिथे घरापर्यंत पाणी पोहोचले, पण त्याची देखभाल आणि दुरुस्तीची काळजी प्रत्येक गावकऱ्यांनी घ्यावी आणि सदर योजनेचा योग्य लाभ हा प्रत्येकाला अबाधित राहावा याकरिता सर्वांनी एकत्रित येऊन याची योग्य जोपासना करावी, असे मत प्रोजेक्ट सुपरवायझर अतुल पाटील यांनी व्यक्त केले. सदर कार्यक्रमाला कम्युनिटी मोबिलायझर दीपाली बोरोडे, पंचायत समिती चिखलदराचे अशोक घुरडे, पी आर मुंडे, ग्रामसेवक अश्विन युनाते आणि ग्रामस्थ उपस्थित होते. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.